नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. जागतिक पातळीवर सध्या दोन महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. पहिली आणि महत्त्वाची घडामोड म्हणजे येमेनच्या हुती अतिरेक्यांनी सोमालियात एका जहाजाचं अपहरण केलं, त्यामुळं लाल समुद्रातून होणारे आयात निर्यात विस्कळीत झाली आहे. आणि दुसरी महत्त्वाची घडामोड म्हणजे मोझांबिकच्या कोर्टानं आपला तुरी निर्यातीबाबत जो काही निर्णय दिला होता तो कायम ठेवला आहे. मग हे दोन महत्त्वाच्या निर्णयाचा आपल्यावर काय परिणाम होणार आहे? लाल समुद्रातून जर आयात निर्यात विस्कळीत झाली तर त्याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो? तसंच मोझांबिकच्या कोर्टाने नेमका काय निर्णय दिला आणि या निर्णयाचा भारताशी नेमका संबंध काय, याचाच आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीला आपण लाल समुद्रातून होणाऱ्या आयात निर्यातीचे नेमकं भानगड काय ते पाहूयात. तर लाल समुद्रातून जी काही आयात निर्यात होते जागतिक पातळीवर, त्यापैकी आपल्या भारताला या भागातून मसूर आणि वाटाण्याची आयात होत असते. म्हणजे सरकारनं आता जो काही पिवळा वाटाण्याची शुल्कमुक्त आयात करण्याचा निर्णय घेतला त्यातील बहुतांशी भाग आपल्या लाल समुद्रातून येणार आहे. तसंच मसूरसुद्धा बहुतेक त्या भागातून येत असते. आता या लाल समुद्र भागातून वाहतूक विस्कळीत झाली म्हणजे आयात निर्यात विस्कळीत झाली, त्यामुळे काय झालं तर लांबच्या टप्प्यातून आता हे आयात होणार आहे, म्हणजे वाहतूक होणार आहे. तसंच या भागात आता धोका वाढल्यानं मोठ्या ज्या काही शिपमेंट कंपन्या आहेत त्या कंपन्यांनी या भागातून जहाजं कंटेनर पाठवण्यास मनाई केली आहे, म्हणजेच तेथून आपला व्यवसाय वाहतूक थांबवली आहे. म्हणजेच आता लांबच्या टप्प्यातून म्हणजे दुरून आता ही वाहतूक होईल, त्यामुळे साहजिकच वाहतूक खर्चसुद्धा जास्त असेल. आणि त्यातला त्यात विमा कंपन्यांनी या भागातून जे काही जहाजं जातील, जे काही कंटेनर जातील त्याचा जो काही विम्याचा प्रीमियम आहे तो सुद्धा वाढवला, म्हणजे विम्याचा खर्चसुद्धा वाढला. एकूणच काय तर वाहतूक खर्च आणि विम्याचा खर्च वाढल्यानं या भागातून जो काही माल येईल त्याचे भावसुद्धा वाढतील, म्हणजेच किंमत जास्त असेल. थोडक्यात संबंध सांगायचा झाला तर आपल्या देशात जे काही मसूर आयात होते किंवा पुढील काळामध्ये जो काही वाटाणा आयात होईल त्याचे भाव जास्त असतील. आता साहजिकच आयातीचे भाव जास्त असले म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा भाव वाढायला चान्स असतो, संधी असते. भारताला या भागातून केवळ मसूर आणि वाटाणा आयात होत नाही तर मसाले आणि सुकामेवाचे सुद्धा आयात होते. तसंच सुकामेवा आणि तांदळाचे सुद्धा या भागातून निर्यात सुद्धा होते. पण आता भारत सरकारनं आपल्या तांदळाच्या निर्यातीवर अनेक बंधनं घातले, त्यामुळं या भागातून होणाऱ्या निर्यातीचा आपल्याला तेवढा काही फटका बसणार नाही आहे. परंतु आयातीचा तेवढा मात्र फायदा आपल्याला होऊ शकतो, कारण जर भाव वाढले तर आपल्याकडे सुद्धा भाव वाढायला, सुधारणा व्हायला चान्स असेल. आपण मोझांबिकच्या प्रकरणाकडे जाऊच या, पण इथे एक प्रश्न असा उरतो की हुती अतिरेक्यांनी या जहाजाचं अपहरण का केलं? तर त्याचा इतिहास असा आहे की इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे. हमासला या हुती अतिरेकी संघटनेनं पाठिंबा दिला आहे, तसंच काही शस्त्रसुद्धा पुरवल्याच्या बातम्या येत आहेत. त्यामुळं इस्रायलशी संबंधित हे जहाज होतं असं हुती अतिरेक्यांचं म्हणणं आहे. तसं पाहिलं तर या जहाजाची मालकी वेगळ्याच कंपनीकडे आणि वेगळ्याच देशांची आहे, परंतु या जहाजावरती इस्रायलचे झेंडे होते, इस्रायलशी संबंधित लोकंसुद्धा होती, त्यामुळं या अतिरेक्यांनी या जहाजाचं अपहरण केल्याचं सांगितलं जात आहे. या जहाजाचं अपहरण झाल्यानंतर ज्या काही मोठ्या शिपमेंट्स कंपन्या आहेत त्यांनी लाल समुद्र भागातील जी काही बंदर आहेत त्या बंदरांवरून होणारा आपला व्यवसाय म्हणजे वाहतूक ही बंद केली आहे. ते धोका पत्करायला तयार नाहीत. तसंच जे काही जहाजांची वाहतूक सुरू आहेत त्या कंटेनरसाठी विमा कंपन्यांनी आपला प्रीमियम वाढवला, कारण त्या भागातून धोका वाढल्याचं विमा कंपन्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सगळा हा खर्च वाढलेला आहे. आता सुएझ कालवा हा लाल समुद्र भागातील सर्वात मोठं बंदर आहे. जास्तीत जास्त वाहतूक या भागातून होत असते, पण आता ही वाहतूक दुसऱ्या मार्गाने होणार आहे आणि हा मार्ग लांब पल्ल्याचा आहे. त्यामुळे साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारात या भागातून जी काही वाहतूक होईल, आयात निर्यात होईल, त्या वस्तूंचे भाव निश्चितच वाढणार आहे, कारण अंतर जास्त आहे, त्यामुळे वाहतूक खर्चसुद्धा जास्त आहे आणि विमासुद्धा जास्त लागतोय. जसं आपल्याकडं आपल्याला मसूर आणि वाटाणा संदर्भात हा अनुभव येईल, तसं वेगवेगळ्या देशांना वेगवेगळ्या वस्तू संदर्भात हा अनुभव येईल, म्हणजेच भाववाढीचा अनुभव येईल. आता येऊया आपल्या दुसऱ्या घडामोडीकडे, ते म्हणजे मोझांबिक. काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता की भारत सरकार आणि मोझांबिक यांच्यामध्ये तुरीवरून जो काही वाद निर्माण झाला होता त्या संदर्भातला होता. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की यंदा भारतात तुरीचा तुटवडा आहे, त्यामुळे मोझांबिकनं जास्तीत जास्त तूर द्यावी असा आग्रह भारताचा होता. परंतु भारताचा मोझांबिकसोबत जो करार आहे वर्षाला दोन लाख टन तूर आयातीचा, तो करार पूर्ण झाला, म्हणजेच तेवढी तूर भारताला दिली असं मोझांबिकमधील निर्यातदारांचं म्हणणं होतं. त्यामुळं करारापेक्षा जास्त तूर द्यायची की नाही किंवा कोणत्या भावात द्यायची, करार करायचे की नाही किंवा केव्हा द्यायची, हा सर्वस्वी आमचा निर्णय असल्याचं येथील निर्यातदारांचं म्हणणं होतं. पण भारत सरकारनं मोझांबिक सरकारवर दबाव वाढवला. मोझांबिक सरकारनं निर्यातदारांमागं एक टुमणं लावलं की तुम्ही निर्यात करा, पण निर्यातदारांनी कोर्टात धाव घेतली आणि मोझांबिक कोर्टानं निर्यातदारांच्या बाजूने निकाल दिला होता. निर्यातदारांवर निर्यातीसाठी दबाव टाकता येणार नाही असं मोझांबिकच्या कोर्टाचं म्हणणं होतं. आता सरकारनं पुन्हा कोर्टामध्ये धाव घेतली आणि सरकारनं सांगितलं, जर भारत आणि मोझांबिकमध्ये संबंध बिघडले आणि भारतानं हे करार मोडले तर मोझांबिकमधील तूर उत्पादकांचे हाल होतील असा दावा मोझांबिक सरकारनं कोर्टात केला होता. तरीही कोर्टानं निर्यातदारांच्या बाजूने आपला निर्णय कायम ठेवला, म्हणजेच निर्यातदारांना निर्यातीसाठी दबाव टाकता येणार नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. म्हणजेच मोझांबिकच्या बंदरावर जे काही दोन ते अडीच लाख टन तूर आहे ती तूर भारतात लगेच येणार नाही हे मात्र निश्चित झालं आहे. आता याबाबतच्या घडामोडी नेमकं काय घडत आहेत, कोर्टामध्ये आणखीन तिथं काय नाट्य होतं हे आपल्याला पुढच्या काळामध्ये कळेलच. पण तुर्तास तरी भारत सरकारला मोझांबिकमधून मोठा झटका बसतोय हे मात्र नक्की. तसंच जागतिक पातळीवर ज्या काही घडामोडी घडतील त्याचा आढावा मी तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमाल बाजारभाव, आयात निर्यात, पीक विमा, दुष्काळ, तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण शेतीमाल बाजार, आयात निर्यात, पीक विमा आदी विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.